नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
पारे तालुका खानापूर येथील राजे ग्रुपच्या गणपतीच्या आरतीला SANGLI जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर पोहोचताच औक्षण करून यशस्वी भव चा आशीर्वाद देण्यात आला. सध्या महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने गणेशोत्सव साजरा होत आहे. या दरम्यान प्रत्येक गणेश मंडळातील पदाधिकाऱ्यांना वाटते आपल्या गणरायाच्या आरतीला कोणीतरी मोठ्या व्यक्तीने उपस्थित राहावे. या अनुषंगाने आपल्या चाहत्यांना निमंत्रित केले जाते. पारे तालुका खानापूर येथील राजे ग्रुपच्या वतीने आरतीसाठी निमंत्रित करण्यात आले. या ठिकाणी सुहास बाबर गणपतीच्या आरतीसाठी पोहोचताच गावातील महिलांनी त्यांचे औक्षण केले व यशस्वी भव असा आशीर्वाद दिला. यावेळी सुहास बाबर म्हणाले, पारेतील लोकांनी स्वर्गीय आमदार अनिल भाऊंना प्रेम दिले आणि तसेच प्रेम मलाही तुमच्या सर्वांकडून मिळत आहे. मी आपल्या विश्वासास पात्र राहून कुठे कमी पडणार नाही असा विश्वास उपस्थितांना दिला. यावेळी राजे ग्रुपचे सर्व पदाधिकारी, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.